उपमहापौरांनी या ठिकाणी समस्याचा पाढा मांडलेला आहे. या ठिकाणी त्यांचाच परिसर आहे आणि या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्याशी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मॅडम, प्रशासन याकडे कसं काम करणार आहे?
नक्कीच उपमहापौरांनी जो काही मुद्दा मांडलेला आहे त्याच्यावरती गांभीर्यपूर्वक प्रशासन हे काम करतच आहे आणि घनकचरा व्यवस्थापन ही प्रशासनासमोरची खूप मोठी समस्या किंवा चॅलेंज आहे. तर त्याच्या बाबतीत जळगाव शहर महानगरपालिका अगदी गांभीर्याने कामकाज करत आहात. आपण सर्वांनी आता इथे बघितलंच आहे की गेल्या वर्षभरापूर्वी काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे. बायोमायनिंग ही प्रगतीपथावरती कामकाज सुरू आहे. घनकचरा व्यवस्थापनाअंतर्गत इथे जे काही आपल्याला वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचे आहे, जसं की कंपाऊंड वॉल असेल, इंटरनल रस्ते असतील, त्याच्यानंतर सेग्रिगेशन केलेल्या कचऱ्यावरती प्रोसेसिंग करणं, त्याच्यासाठी प्लॅटफॉर्म, विंडो प्लॅटफॉर्म तयार करणं, त्याच्यानंतर लिचेट टँक तयार करणं, DPR अंतर्गत ड्राय वेस्ट आणि वेट वेस्ट जे काय आहे त्याच्यावरती प्रोसेसिंग करणे, ह्या सर्व गोष्टींसाठी आपण निविदा प्रक्रिया पूर्ण करून कार्यादेश दिलेले आहेत. सर्वांसाठी जे काही मक्तेदार आहे ते नेमलेले आहे आणि काम अगदी प्रगतीपथावर सुरू आहे. आणि संबंधित ज्या काही यंत्रणा आहे, बांधकाम यंत्रणा असेल, आरोग्य यंत्रणा असेल, यांना सर्वांना तशा सूचना देऊन हे काम अगदी जलद गतीने आणि वेळेत पूर्ण होईल याच्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे.
मॅडम, वर्षानुवर्ष नागरिकांना हेच सांगितलं जातं की काम होणार आहे. गेल्या 10 वर्षापासून हा म्हणजे प्रॉब्लेमच आहे. मी जवळपास इथं 2-3 वर्षापासून बघतोय, नागरिक खूप हैराण झालेले आहे. लवकर केव्हापर्यंत होण्याची तरी होऊ शकते?
लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न आहे. आपण बघितलं आहे आता 6-7 महिन्यामध्ये बरीच प्रगती दिसते आहे. साधारणतः एखाद्या वर्षामध्ये पूर्ण हा प्रकल्प जो आहे तो इथे व्यवस्थितरित्या डेव्हलप होईल अशा पद्धतीने आम्ही संबंधित यंत्रांचा पाठपुरावा करून कंप्लीट करून घेऊ. धन्यवाद.
आपलं नाव?
मी निर्मला गायकवाड पेखळे, उपायुक्त. धन्यवाद.